शहरात होळीचा सण मोठ्या उत्साहात साजरा होत असतानाच अंबड पोलीस ठाण्याच्या हद्दीतील जोसेफ चर्च समोर जुन्या भांडणाची कुरापत काढून एका युवकावर चार जणांनी प्राणघातक हल्ला झाल्याची घटना घडली. सुमित देवरे वय तीस या युवकावर अरुण वैरागर यानं चॉपरनं वार करून गंभीर जखमी केला. दरम्यान जखमीवर शासकीय रुग्णालयात उपचार सुरू असताना तो मृत झाल्याचं डॉक्टरांनी सांगितलंय. शुभम पार्क परिसरातील जोसेफ चर्च समोर सुमित देवरे वय तीस राहणार शुभम पार्क जवळील नाक्याजवळ हा उभा असताना यावेळी अरुण वैरागर यानं जुन्या भांडणाची कुरापत काढून वाद करू लागला. यावेळी अरुण वैरागर याने आपल्या जवळ असलेल्या दोन चॉपरनं सपासप वार केले. यावेळी सुमित देवरे हा जागीच कोसळला. दरम्यान या घटनेची माहिती अंबड पोलिसांना कळताच पोलीस ठाण्याचे निरीक्षक राकेश हांडे यांनी स्वतः पुढाकार घेत त्याला उचलून पोलीस गाडीत टाकलं आणि तातडीनं जिल्हा रुग्णालयात उपचारासाठी दाखल केला. दरम्यान ऐन होळीच्या सणादिवशी हा प्रकार घडल्यानं परिसरात तणावाचं वातावरण निर्माण झालं. घटनेची माहिती मिळताच दुय्यम पोलीस निरीक्षक जयंत शिरसाट आणि सुनील पवार यांच्या मार्गदर्शनाखाली पोलिसांनी तातडीनं घटनास्थळी बंदोबस्त लावला. प्राथमिक तपासानुसार हा हल्ला जुन्या वादातून झाल्याचं समोर आलंय. घटनास्थळी मोठ्या संख्येनं जमाव गोळा झाला होता. त्यामुळे पोलिसांना परिस्थिती नियंत्रणात आणण्यासाठी कसरत करावी लागली. जखमी सुमित देवरेवर जिल्हा रुग्णालयात उपचारासाठी दाखल केल्यानंतर डॉक्टरांनी सुमितवर उपचार सुरू करतानाच डॉक्टरांनी त्याला मृत घोषित केलाय. या प्रकरणी आरोपी अरुण वैरागर याच्यासह अन्य चौघांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय. पोलिसांनी त्यांचा शोध सुरू केला असून होळीच्या सणावर या घटनेमुळे विरजण पडलंय. स्थानिक नागरिकांमध्ये यामुळे भीतीचं वातावरण निर्माण झालंय. पोलिसांकडून पुढील तपास सुरू आहे. शुभम पार्क जवळील जोसेफ चर्च समोर खुनाची घटना घडल्यानंतर पोलीस उपायुक्त मोनिका राऊत, प्रशांत बच्छाव, सहाय्यक पोलीस आयुक्त शेखर देशमुख, युनिट एकचे मधुकर कड, युनिट दोनचे हेमंत तोडकर आदी घटनास्थळी दाखल झाले आणि त्यांनी घटनास्थळाची पाहणी करत आरोपींच्या तपासाबाबत पोलिसांना सूचना केल्या. नितीन बोराडे, Garja Maharashtra टीव्ही, NASHIK.